फलटणमधील डॉक्टर महिला आत्महत्या प्रकरणामध्ये महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर अडचणीत आल्या आहेत. चाकणकरांविषयी अजित पवारांकडे तक्रार करण्यात आलेली आहे. पीडित तरुणीच्या कुटुंबियांनी ही तक्रार केली आहे. रुपाली चाकणकरांनी पीडित तरुणीचे चारित्र्य हनन केल्याची तक्रार करण्यात आली आहे. दरम्यान चाकणकरांच्या मताशी आम्ही सहमत नसल्याचं Ajit Pawar यांनी म्हटलंय. कुटुंबियांशी बोलताना Ajit Pawar यांनी हे स्पष्ट केलं. चाकणकरांना पत्रकार परिषदेविषयी विचारणा करणार असल्याची माहिती सुद्धा Ajit Pawar यांनी दिली आहे.
ताईंनी बोललेलं सर आम्हाला काही पटलं नाही अध्यक्ष आता.
नाही नाही नाही, ते त्या मताशी आम्ही कुठे सहमतच नाहीये.
हम्म.
मी कधीच तुम्हाला तसं म्हणलं नाही. मी वास्तविक या अशा म्हणजे नेहमी आपण काय त्याच्या संदर्भात झालं, मी आता ते इकडं
सर.
यवतमाळ जिल्ह्यात आलेलो आहे, परंतु ते मी पण ते पेपरला वाचलं, ते मलाही पटलेलं नाहीये.
हम्म.
मी त्याच्या संदर्भामध्ये मी पण माझ्या पद्धतीनं असं बोलण्यामागचा तुमचा प्रतिसाद काय, तुम्ही काय असं बोलला, मी ते विचारणार आहे त्यांना.
हा ना. मुद्दा काय आहे दादा की एक आपला महिला आयोग म्हणजे महिलेच्या सुरक्षिततेसाठी आहे.
बरोबर आहे.
त्यांनी पहिलं पीडित कुटुंबाला येऊन भेट द्यायला पाहिजे आणि त्यांचं ऐकल्यानंतर काय देणं का होईना स्टेटमेंट, पण त्या आरोपीच्या घरी जाऊन भेट देऊन स्टेटमेंट देतात म्हणजे ते आम्हाला थोडंसं दुःख झालं दादा.
नाही नाही नाही, हे चुकीचंच झालंय. मी अजिबात त्या गोष्टीचं समर्थन करणार नाही. अतिशय चुकीचं झालंय. मी त्यांना ते त्याच्याबद्दलच असं का तुम्ही स्टेटमेंट केलं, त्याच्या मागचं काय तुमचं कारण आहे, असे पद्धतीनं माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे.
की नुसती नाराजी व्यक्त करणं कामाचं नाही, कारण दरवेळेला त्या अशा चुका करतात आणि दरवेळेला फक्त नाराजीच व्यक्त होते. दरवेळेला त्या चुका करतात आणि दरवेळेला फक्त समजावणीचा स्वर असतो. आयोगाची गरिमा धोक्यात आणणारी व्यक्ती आयोगावर नसावी, हीच भूमिका आत्ता कुटुंबातल्या सगळ्या नातेवाईकांनी, आई वडिलांनी ही राष्ट्रवादी काँग्रेसचे पक्षाचे अध्यक्ष म्हणून श्री अजितदादा यांच्याकडे मांडलेली आहे.
या प्रकरणामध्ये आपण पाहिलं आता रुपाली चाकणकर यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे, त्यांचं पद धोक्यात येऊ शकतं. डॉक्टर महिलेच्या कुटुंबियांनी याबाबत जी तक्रार केलेली आहे त्याची दखल अजित पवारांनी घेतलेली आहे आणि आपण यात स्पष्टपणे ऐकतोय Ajit Pawar सांगतायत की हे त्यांनाही पटलेलं नाही, हे अत्यंत चुकीचं झालेलं आहे. चाकणकरांच्या मताचं कुणीही समर्थन करत नाही असं स्पष्टपणे Ajit Pawar कुटुंबियांशी फोनवर बोलताना इथे त्यांनी नमूद केलेलं आहे. त्यामुळे आता रुपाली चाकणकर यांची जी तक्रार अजित पवारांकडे पोहोचली आहे त्याबाबत ते काय पुढे कारवाई करतात ते पाहावं लागणार आहे. त्यामुळे रुपाली चाकणकर यांचं पद धोक्यात येऊ शकतं असंही बोललं जात आहे. दरम्यान कुटुंबियांशी Ajit Pawar यांचं काय संभाषण झालंय आपण ते एकदा परत ऐकूया.
ताईंनी बोललेलं सर आम्हाला काही पटलं नाही अध्यक्ष दादा.
नाही नाही नाही, ते त्या मताशी आम्ही कोणी सहमतच नाहीये. मी कधीच तुम्हाला तसं म्हणलं नाही. मी वास्तविक या अशा म्हणजे नेहमी आपण काय त्याच्या संदर्भात झालं, मी आता ते इकडं यवतमाळ जिल्ह्यात आलेलो आहे, परंतु ते मी पण ते पेपरला वाचलं, ते मलाही पटलेलं नाहीये.
हम्म.
मी त्याच्या संदर्भामध्ये मी पण माझ्या पद्धतीनं असं बोलण्यामागचा तुमचा कथित अर्थ काय, तुम्ही काय असं बोलला, मी ते विचारणार आहे त्यांना.
हा ना. मुद्दा काय आहे दादा की एक आपला महिला आयोग म्हणजे महिलेच्या सुरक्षिततेसाठी आहे.
बरोबर आहे.
त्यांनी पहिलं पीडित कुटुंबाला येऊन भेट द्यायला पाहिजे आणि त्यांचं ऐकल्यानंतर काय देणं का होईना स्टेटमेंट, पण त्या आरोपीच्या घरी जाऊन भेट देऊन स्टेटमेंट देतात म्हणजे ते आम्हाला थोडंसं दुःख झालं दादा.
नाही नाही नाही, हे चुकीचंच झालंय. मी अजिबात त्या गोष्टीचं समर्थन करणार नाही. अतिशय चुकीचं झालंय. मी त्यांना ते त्याच्याबद्दलच असं का तुम्ही स्टेटमेंट केलं, त्याच्या मागचं काय तुमचं कारण आहे, असे पद्धतीनं माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे.
आपण या संपूर्ण संभाषण ऐकलेलं आहे, त्यामध्ये Ajit Pawar यांनी काय म्हटलं तेही ऐकलं आणि rupali chakankar यांच्याबाबत जी तक्रार कुटुंबियांकडून करण्यात आलेली आहे तेही ऐकली. rupali chakankar यांच्याशी न्यूज एटीन लोकमतने संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, त्यावर त्यांनी या संपूर्ण प्रकरणाची अद्याप माहिती नाही, माहिती घेऊन या संदर्भात प्रतिक्रिया देणार असं उत्तर दिलेलं आहे. पुढची बातमी पाहूयात. पुण्यातल्या जैन बोर्डिंगच्या प्रकरणामध्ये मुरलीधर मोहोळ यांचं नाव समोर आलेलं होतं. त्यांच्यावर काही गंभीर आरोप करण्यात आलेले होते. पुण्यातील जैन बोर्डिंगच्या जमिनीचा व्यवहार रद्द करण्यात आलेला आहे. धर्मदाय आयुक्तांनी व्यवहार रद्द करण्यासंदर्भातले आदेश दिलेले आहेत. त्यामुळे गोखले बिल्डरला व्यवहाराचे दोनशे तीस कोटी रुपये ट्रस्टकडून देण्यात येणार आहेत. हे पैसे परत देण्यासाठी जैन समाजाच्या वकिलांनी दोन आठवड्यांची मुदत पुरेशी आहे असं सांगितलंय. दरम्यान आता स्टॅम्प ड्युटी परत करण्याचे आदेश आपण देऊ शकत नाही, स्टॅम्प ड्युटीच्या रकमेचं काय करायचं हे तुम्ही ठरवा असे आदेश सुद्धा धर्मदाय आयुक्तांनी दिले. आता या प्रकरणामध्ये केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यावर जैन बोर्डिंगवरून होत असलेल्या आरोपांवर त्यांनी स्पष्टीकरण दिलंय. जैन बांधवांनी आपलं नाव कधीच घेतलं नाही, जैन समाजानं विनंती केल्यानं आपण या प्रकरणामध्ये उतरलो असं मोहोळ म्हणाले. तर व्यवहार रद्द झाला ही समाधानाची बाब असून आम्ही जैन समाजाला दिलेला शब्द पाळला असं सुद्धा मोहोळ म्हणाले. तसेच जैन बोर्डिंग माध्यमातून काहींनी राजकीय आरोप केलेत असं म्हणत त्यांनी रवींद्र धंगेकरांवर निशाणा साधला.
माननीय मुख्यमंत्र्यांनी याच्यामध्ये अत्यंत महत्त्वाची भूमिका निभावली. जैन बांधवांसोबत आपल्याला उभं राहायचंय आणि म्हणून त्याच पद्धतीनं व्यक्तिगत पातळीवर मी सुद्धा जो शब्द दिला तो पाळण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो.
विकसकानं ट्रस्टीला पत्र दिलं, ट्रस्टीनं प्रस्ताव दाखल केला आणि आज धर्मादाय आयुक्तांनी त्याच्या संदर्भातला निर्णय दिला आणि हा व्यवहार रद्द झाला. ही सर्वांच्या दृष्टीनं अत्यंत समाधानाची बाब आहे. पुण्यातल्या जैन बांधवांनी कधीही व्यक्तिगत स्वरूपात माझं नाव कधीच घेतलं नाही, कारण त्यांनाही माहिती होतं की याच्यामध्ये सत्य काय, वास्तव काय आहे. पण ठीक आहे, झालं ते झालं, मला आता काही त्याच्यावरती बोलायचं नाही. पण एकच आहे की जे जैन बांधवांना हवं होतं त्या पद्धतीचा निर्णय होण्यासाठी म्हणून जे काही आम्ही सगळ्यांनी मिळून प्रयत्न केले, जे गुप्तीनंद आचार्य गुप्तीनंद महाराजांना जे अपेक्षित होतं तशा पद्धतीचा आज निर्णय झाला आणि मला असं वाटतं हे सगळ्यांसाठीच अत्यंत चांगलं आणि समाधानाची बाब आहे.